महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, P D C C bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बाजार भाव काय मिळतोय आपण पाहूया. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. दादा नमस्कार, तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा इन ऍडव्हान्स.
नमस्कार. तुम्हाला
आज काय बाजार भाव आहे?
आज आहे तीनशे साडेतीनशे पावणे चारशे रुपये.
तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे. व्हरायटी
बासष्ट बेचाळीस.
अथर्व,
आज सर्व थोडं जास्त आहे, साऊ पण जास्त आहे.
साऊ जास्त म्हणजे किती?
साडेतीनशे चारशे पाचशे अशा साऊ पाचशे पर्यंत पण जाईन आज.
बाजार वाढण्याची शक्यता अधिक
हा, कालपासूनच थोडीशी गादीची शक्यता वाटते.
वाढायला लागले. टोमॅटोचे बाजारभाव वाढणे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांचा खर्च प्रचंड होतोय. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला जर चार पैसे अधिकचे मिळाले तरच शेतकऱ्याचा फायदा होणार आहे, अन्यथा शेतकऱ्याला यंदाचा सीझन पूर्णपणे तोट्यात आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक सध्या बरी होते. शेतकरी बांधवांनाही बाजारभाव वाढण्याची अपेक्षा आहे. गाड्या लावताना गाड्या चालकांनाही खूप त्रास होतोय. या ठिकाणी शेतकरी बांधव सुद्धा आज टोमॅटो विक्रीला आलेले आहेत. संतोषराव, काय परिस्थिती आज? संदेश शेठ,
साहेब, आज परिस्थिती चांगले माल आहेत साडेचारशे रुपयापर्यंत, पाचशे रुपयापर्यंत. हलके माल हलके माल दोनशे अडीचशे.
सुपर कुठली व्हरायटी?
हा, बासष्ट बेचाळीस.
व्हरायटी कुठली?
आर्यमान पाचशे साडेपाचशे रुपये विकतात, पण एक अथर्व जवळजवळ नाही मार्केटला.
बासष्ट. अथर्व, श्याम, काय बाजार वाढतील, टिकून राहतील, काय परिस्थिती?
बाजाराचा काय अंदाज नाही साहेब,
अंदाज नाही. सध्याचे बाजारभाव जे आहेत याच्यामध्ये टोमॅटोचं वर्षाचं अर्थकारण कव्हर होतं का?
नाही होणार. अर्थकारण कव्हर व्हायला साहेब निम्म्यापेक्षा जास्त माल शेतकऱ्यांनी वावरात फेकून दिलेले आहेत. त्याच्यामुळं जरी आता बाजार वाढले, शेतकऱ्यांना भांडवल सुद्धा वसूल होणार नाही.
आता बाजार समितीनं लिलावाची वेळ बदललेली आहे. एक तारखेपासून सकाळी आठ ते दुपारी तीन ही वेळ काय योग्य अयोग्य?
तशी मला तर योग्यच वाटते, काय हरकत नाही. ही वेळ चांगली आहे, म्हणजे शेतकऱ्यांना पण मान्य राहील असं.
आता मार्केट कमिटीमध्ये टोमॅटो विक्रीला आणलेल्या शेतकऱ्यांसाठी दुपारी जेवणाची व्यवस्था आहे. काही शेतकरी म्हणतात सकाळी जर नाश्ता अल्प दरात दिला तर जास्त योग्य होईल.
अं, ही पण सूचना बाजार समितीने लक्षात घेतली आणि शक्य झालं तर करावं.
करावा, बरोबर आहे. बाजार समितीनं शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घ्यावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असणं काही चूक नाही. नारायणगावच्या मार्केटमध्ये एकोणतीस जून रोजी टोमॅटोला मागणी चांगली आहे. व्यापारी बांधव सुद्धा अधिक संख्येने आले. शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे आपल्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे.
तेरे को तेरे को क्या हो
भाई क्या रेट से ले रहे?
रेट काय चाललात? पाचशे रुपये म्हणतात.
पाचशे रुपये म्हणतायत.
हा, ती आर्यमान.
कुठली व्हरायटी ही? आर्यमान. किती खर्च आला?
आर्यमान दीड एक लाख रुपये येत एकरी खर्च.
कितवा तोडा आहे?
आता दुसरा.
दुसरा तोडा आहे. बाग कशी आहे?
बाग आमच्याकडे आहेत, बरे आहेत.
बरे. काय मार्केट कमिटीला सूचना?
मार्केट कमिटीला सूचना वगैरे काय नाही, फक्त मालाचा योग्य भाव हे झाले पाहिजे.
आता मार्केट कमिटीने कंट्रोल पाहिजे.
थोडस व्यापाऱ्यांवरती कमिटमेंट
आता मार्केट कमिटीने एक जून पासून सकाळी आठ ते दुपारी तीन पर्यंत वेळ ठेवलेली आहे. काय योग्य अयोग्य वेळेत बदल?
नाही, योग्य आहे, योग्य आहे.
योग्य आहे. मार्केट कमिटीने वेळेचा जो बदल केलाय शेतकरी म्हणतात योग्य आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठली व्हरायटी?
अरे मान
आर्यमान. काय भाव मागतायत?
पाचशे सव्वा पाचशे.
पाचशे सव्वा पाचशे. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नाही, साडेपाचशे पावणे सहाशे.
यंदाचा सीझन कसा गेला?
सीजन पावसामुळे जरा शिक अडचणीतच आहे.
फेल गेला. हा आपला कितवा तोडा आहे?
आता हे दुसरा आहे.
दुसरा तोडा आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यात खूप पाऊस पडला. आता बाजारभाव थोडेसे वाढलेत, परंतु शेतामध्ये मालच नाही. व्यापारी बांधवांकडनं शेतकऱ्यांची काय कुचंबना होते का? इथे एक भाव ठरवतात, खाली करताना वेगळा ठरवतात, असं पण शेतकरी म्हणतायत.
हा म्हणतात ना.
मग शेतकऱ्यांनी पण माल सॉर्टिंग करून आणला पाहिजे.
हा सॉर्टिंग व्यवस्थित
व्यापाऱ्यांची चूक का शेतकऱ्यांनी बदल केला पाहिजे?
व्यवस्थित माल आणला पाहिजे.
व्यवस्थित माल आणला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, माल विक्रीला आणताना सॉर्टिंग करून आणा का जेणेकरून तुमच्या मालाला चार पैसे अधिक मिळतील. नारायणगाव मधले प्रसिद्ध व्यापारी घोलप आपल्या सोबत आहेत. टोमॅटोचे बाजारभाव थोडेफार वाढलेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे. घोलप साहेब, आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस काय टोमॅटोला बाजारभाव
टोमॅटो बाकी व्हरायटी आहे चारशे पर्यंत, आर्यमन पाचशे, साडेपाचशे, सहाशे माल.
आहे? बाजार वाढण्याची शक्यता वाढतील.
या वाढतील बाजार, माल कमी झाले, मागणी थोडीशी वाढलेली,
आता व्यापाऱ्यांची संख्या पण वाढलेली आहे.
संख्या वाढलेली.
नारायणगावच्या मार्केटमध्ये आपण पाहतोय टोमॅटोला बाजारभाव जरा बरा वाढल्यामुळं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान आहे, पण खर्च खूप झालेला आहे, त्यामुळे वर्षभराचा खर्च फिटला का नाही शंका आहे. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार. आम्ही नांदूर गंधर्व गारगाव जवळ गारगाव जवळ
नांदूर खान खंदरमाळ घारगाव जवळ. काय टोमॅटोला बाजारभाव आहेत आज?
आहे चारशे साडेचारशे पाचशे पर्यंत आहे.
चारशे, साडेचारशे, पाचशे.
हा
हे बाजारभाव शेतकऱ्याच्या अर्थकारणाचं बेरीज जुळवतात का?
नाही ना, माल निघत नाही ना त्या पद्धतीने.
माल निघत नाही,
हा, आणि खराब माल झाला ना काही पावसात.
खराब माल जास्त आहे.
बरोबर आहे, यंदाच्या वर्षी मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे टोमॅटोचं सध्याचे बाजारभाव जरी चांगले असले तरी शेतकऱ्यांचं झालेला खर्च या सध्याच्या बाजारभावामध्ये कव्हर होणं अवघड आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमीच प्रयत्नशील असते. सध्या मिळत असलेला बाजारभाव शेतकरी वर्ग काही प्रमाणात अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करत असते. एक नारायणगावचे युवा व्यापारी घोलप आपल्या सोबत आहेत. घोलपजी नमस्कार.
याची गाडी कुठे आहे प्रतीकची?
त्यांचा जरा फोन चालू आहे, त्यामुळे आपण त्यांचा फोन होऊन देऊ. त्यांच्याकडून शेतकरी बांधवांच्या टोमॅटोची चांगली काळजी घेतली जाते.
कोणच्याकडे दिली?
एक युवा व्यापारी शेतकरी आहे, त्यांचे काम चांगले आहे. घोलप भाऊ, आज काय टोमॅटोला बाजारभाव?
आज बाजार आहेत दोनशे पासून ते सहाशे रुपयापर्यंत.
दोनशे पासून तर सहाशे रुपये. सहाशे रुपये कुठल्या व्हरायटीला?
अरे मान
आर्यमनला. अथर्व,
अथर्व नाही दिसलं मला.
साऊ,
सहावी विकते तीनशे चारशे.
चॅम्प
चॅम्प पण नाही पाहिलं.
पासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस आहे तीनशे चारशे रुपये.
बाजार वाढतील का का टिकून राहतील, कमी होतील?
तर हे वाढलेच आहेत ना बाजार काल आज थोडीशी वाढ आहे, सुधारणा आहेतच ना बाजारात.
व्यापाऱ्यांची संख्या वाढली,
हो, व्यापाऱ्यांची लोडिंगची संख्या वाढलेली आहे.
व्यापाऱ्यांची संख्या वाढली. टोमॅटोचे बाजारभाव असेच जर वाढून राहिले तर शेतकऱ्याचा झालेला तोटा काही प्रमाणात भरून निघेल. शेतकऱ्याची यंदाची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीची आहे. बाबा नमस्कार, कुठून आले आपण?
आंबे ऑफिस
आंबे हातवीज. किती टोमॅटो?
इंगळ्यांच्या वर, इंगळ्यांच्या वर
हो माहिती आहे ना. किती आहे टोमॅटो?
आहेत एक एकर आहे.
एक एकर. किती खर्च आला?
त्याला सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये.
हा,
आज काय भाव मागतायत?
आज मागे तर अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे.
हा, चांगल्या मालाला चारशे पर्यंत.
आपली व्हरायटी
व्हरायटी बासष्ट बेचाळीस.
किती तोडा आहे?
तिसरा तोडा आहे.
किती क्रेट गेले?
काय काळ्या डागाने गेलं फार सगळं संप.
काळ्या डागाने पार गेला. हो नमस्कार हो व्यापारी साहेब, आज काय बाजार भाव?
हो नमस्कार साहेब. आजचे बाजार भाव साहेब माल बघून आहे अडीचशे पासून साडेपाचशे पर्यंत.
आता हा तर माल एकदम एक नंबर माल आहे.
कुठला हा नाही हो साहेब, हा एक नंबर आहे.
अच्छा, हा एक नंबर आहे. चला, ह्या एक नंबरला हा आर्यमान आहे, हा बासष्ट बेचाळीस आहे, हा साऊ आहे. बघा सगळ्या व्हरायटी उपलब्ध आहेत.
हा बासष्ट बेचाळीस आहे. <laughs> साहेबांचे पाठ झाले सगळ्या वाटत.
काय बाजार भाव?
साहेब आज अडीचशे पासून साडेपाचशे पर्यंत बाजार आहे.
अडीचशे कुठल्या व्हरायटीला?
हे बासष्ट बेचाळीस सात हलके माल
सुपर माल आहे बासष्ट बेचाळीस. काय बाजार भाव?
साडेतीनशे.
साडेतीनशे. अथर्व सुपर
हे नाही माझ्या बाजारात नाही
मग पाचशे ते सहाशे कशाला बाजारभाव जास्त आहे?
आर्यमान आणि सावला सावला
आर्यमान आणि साऊ. आता बावीस किलोचे कॅरेटचे भाव कधी कधी शेतकरी असं म्हणतात इथं बाजारभाव ठरवतात एक आणि खाली करायला मात्र व्यापारी कळकळ करतो.
सध्या ह्या आर्यमान सावला होत नाही, कारण ते मालक चांगले ज्या भावात जातात त्याच भावात खाली होतात, तो प्रश्नच येत नाही काही. हा प्रश्न बासष्ट बेचाळीस येतो बघ.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान?
आव्हान काय नाही, प्रतवारी करून आणायची मालाची, हाय ते बाजारात भेटून जातील.
सॉर्टिंग करून आणा, बाजारभाव चांगला मिळवा. धन्यवाद.
अडीचशे रुपये लाव का? पावणे तीन.
ते अं, याचे रुपयाचे.
लाव तीन रुपये, चल ठेव याला.
मी एकाच नाही सांगत हा. हे याच्या बरोबर हे हे पण आहे. परत नाही तर माणसाला एकाच सांगितलं.
हे किती आहे?
हे ते अठ्ठावीस जाळे आणि हे, अं, चोवीस जाळे, नाही तर परत माणसाने हे बोललो. हे दोन इंच तीनशे सांगतो.
याला तीनशे ला आठशे कर.
नाही, दोन इंच तीनशे सांगतो.
कसं रे, माल वेगळा आहे ना.
हा, मग नाही तर मग याचे मी साडेतीनशे सांगितले होते ना.
हे यायला चाललं तुला म्हणलं.
हा, हे सरला तीनशे, हे अडीचशे रुपये.
तीनशे रुपये. तुला दोनशे वीस रुपये लावतो.
नाही नाही, अडीचशे रुपये. अरे मग अ, काय होतं त्याला निघलं एखादा अर्ध हे त्याचं देतो ना शंभर रुपयाने मी हे मीडियम.
नाही नाही, माल अरे माल नाही त्याचं नाही निघन काय जरा ऐकायचं आहे. ते जाऊ दे. हे किती?
हा, त्याच्या तीस जाळे आहेत.
झाला किती?
हा, पलटी बर का, विषय पलटीचा. पण नंतर एक तर दिवस वाईट चालले, खळखळ चालू आहे, परत वाद घालायचा नाही विषय.
ये इसको क्या बोला?
हा, दोनशे वीस नाही या, हे करा, ऐका तुम्ही.
हो, लाल माल आहे ते.
अहो, लाल असू द्या, पण तो बी विकवायला कष्ट लागले ना.
हे घेतला याच्यात. आता हे घेतला नाही का?
हा?
हे घेतला नाही का माल?
आपण मान्य आहे, साडेतीनशे आणि आम्ही बाकी हे साडेतीनशेचा माल होता.
आई पिला आज गाडी फिरून काय जाऊ दे मग आता आता गेला ना
एक काम करा, हे
आणि मॅडम
अरे आता दहा
खालून टनवाळा फक्त, खालून टनवाळा.
करडा काय लावायचं याचं?
आणि आता हे मीडियम मला
चलो बडा गाडी बनाएंगे ना.
त्याचं
पाच मिनिटं थांबा, हे घेऊ द्या ना.
चारशे रुपये लागेल त्याचं.
हा
काय तसं बाजार हा
असं आहे. याचं खराडा दोनशे.
तीस एक मीडियम आहे.
हा.
फायदा नाही, हा चांगलाच माल आहे लोकांचा.
नाही, शंभर नाही, शंभर तीस.
हाच माल आहे चांगला आज मार्केटला. हे तुम्हाला बासष्ट असं दिसतंय का कॅरेट? दाखवा मला.
माल पण तुमच्यासारखाच आहे एकदम.
हा, ठीक आहे.
फुकट सोडून देईल मी. असं बासष्टचं कॅरेट दाखवायचं, एवढा कलर आणि एवढं कडक माल दाखवायचा मला, मी माल फुकट देणार.
निवड निवड आहे. हा,
आप्पा सांगा योग्य बाजारभाव.
बाजारात काय साहेबांचा माल साहेबांसारखाच माल आहे एकदम. निवड चार प्रकारची निवड आहे.
साहेबांसारखाच माल, क्वालिटी.
दोन मिनिटं साहेब, आप्पा माझी निवड द्या साहेब.
निवड चार मस्करीमध्ये नाही, खरं तर निवड चार प्रकारची.
ओ मॅडम किती आहे? मॅडम किती आहे?
हा, मीडियम दहा आहे.
हे माल त्यांनी अवघं खरड्यामध्ये काढलाय.
चांगला माल आहे साहेब हा, पण आज
हे किती आहेत? हे किती आहेत?
नाही, माल एवन आहे,
चांगल्यात नाही घेत.
हा तिरंगा माल आहे एक नंबर.
सुपर माल आहे, सुपर माल.
काय मांडून देऊ कालच्या बाजारात?
नाही होत.
साडेचारशे लावा.
पाच मागून गेले नाही
पाचशे एक एक रुपया.
झाल्यावर काय आलं हे करा. तुम्हाला ऐका ऐका ऐका
मॅडम लागला.
मीडियम चांगला रेट लावा.
ऐका माझा ऐका.
काल तुम्ही
काय लावू? काय लावू?
या मालाचे आलो यांची मिडियम आहेत ना, यांची तुम्हाला
हा, दोनशे लाव, दोनशे लाव.
शेट ऐका ना तुम्ही, अडीच रुपये लावा तुम्हाला.
दहाचे दहा साठी नका गोंधळ करू.
मी हा आमचे गाडीवाले तीनशे आत देणार नाही, मी तुम्हाला अडीचशे म्हणतो.
परिस्थिती सुधारली.
हो द्या इकडं ते मीडियम द्या नका. एवढ्याला दहाचा मीडियम पाहिजे ना.
नाही नाही,
त्याला पाचशे एक रुपये झाला.
अशी गर्दी होत होती का?
हा घ्या ना शेठ, घ्या ना तुम्ही घ्या.
तुम्हाला म्हणलं भाव करून जा. इथं आता काय होणार सव्वा इथं निलाव होणार आहे आता.
हे घ्या, हे घ्या सर.
दहा दहा साठी गोंधळ ना करू.
शेठ आहे, नका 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 शेठ नका, आम्हाला निवड करायला लय मजुरी जाते अहो. असं काय करता? माल चांगला देतोय तुम्हाला आम्ही, आमची इज्जत ठेवा.
ते तिरंगे किती आहे?
ते नाही तुमचा भाव, तुम्ही भावात नाही जमणार, तुम्ही अडीच रुपये लावा.
किती आहे? किती आहेत पण?
काय
काय लावायचे त्याला?
मी सांगाल तो भाव लावणार का?
अहो पटलं तर लावू, नाही तर कस काय लावणार?
हे बघा ऐका, हे अडीच लागणार, हे दोन लागणार, नाही तर हे तुम्हाला येणार शंभर टक्के. हे फायनल तीन रुपये लागणार, याच्या आत मी विकणारच नाही.
आणि याला काय लागणार? त्याला काय लागणार? अडीच.
हे दोन रुपये
ठीक आहे चल, ते ते दोन्ही ठेवा दोन रुपयांचं.
नाही नाही, हे अडीच, हे अडीच आणि हे तीन, दोन आड दोन अडीच तीन आणि पाच.
तर दहा जाळीचं ना काय सेट.
नका अहो सखाराम शेठ, भांडवल नाही होणार आमची. तुम्ही जरा आमचा विचार, पुढच्या वर्षी आम्ही लावू का नको आमचं?
अहो आम्ही देतो भांडवल, लावू का नको म्हणजे?
जर नाही आता पैसे मिळाले तर कुठून कुठून पैसे आणायचे शेतकऱ्यांनी?
ऐका ना एक मिनिट, मी काय सांगतो, तुम्ही लावले नाही लावले
तरी आम्हाला माल येणार. हा भांडवल द्या. बरं का? तरी आम्हाला माल येणार, तुम्ही नाही लावले लावले तरी.
राहू द्या, दहा करा, राहू द्या,
ऐका ना, नका नका, जाणार ते खरंच जाईल, तुम्ही ऐका ना, नका नका
राहू द्या, ठेवा.
थोडं हो करा ऍडजस्ट, थोडं करा शेतकऱ्याचं
नका, अडीच रुपये लावा सखाराम शेठ. मी फेकणारा मानणारा माणूस नाही,
काय ऍडजस्ट करू तुम्ही सांगा.
काय करा करा ते थोडस घ्या जरा, शेतकऱ्याचा दुवा घ्या हो.
फेकणारा माणूस नाही मी, तुम्हाला माहिती. नका करू.
आता पंचवीस तुम्ही ऐका, हो सांगा त्यांना.
थोडं शेतकऱ्याचा पण दुवा घ्या,
लावले की
दहा गाड्या.
शेतकऱ्यांचा पण दुवा घ्या.
दहा गाड्या रोज आहे ती.
हे बघा, हे तीन दोन.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले दिसतात. आर्यमान, अथर्व, बासष्ट बेचाळीस, साऊ, चॅम्प या टोमॅटोच्या जातीला बाजार बाजारभाव साधारण अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपयापर्यंत सुपरला बाजारभाव मिळतोय. परंतु यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकरी खूप अडचणीमध्ये आलेला आहे. सध्या जरी बाजारभाव वाढलेला दिसत असला तरी शेतकऱ्याचा झालेला खर्च, झालेला तोटा या सध्याच्या बाजारभावामध्ये कव्हर होईल अशी परिस्थिती नाही. टोमॅटोची आवक कमी असल्यामुळे आणि व्यापाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे सध्या टोमॅटोला बाजारभाव चांगला वाढलेला दिसतोय. व्यापारी बांधवांनो, आपणही शेतकऱ्याची मुलं आहात. शेतकऱ्याची यंदाच्या वर्षी झालेला खर्च पाहता शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळून आपण द्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.